तुम्हाला कळलं का, छोटू बिग बॉसमधनं बाहेर पडला, चहा मिळाला नाही म्हणून. कमाल आहे बे. तो व्हिडिओ आत्ता मी पाहिला आणि माझ्या मनात आलं की बाहेर तर एवढा पाऊस पडतोय, सारखा दणादणा, वेडाच आहे. पण आपल्याला असं थंडी वाजते, कंटाळा होतो बरं का, चहा प्यावासा वाटतोच की. अशा वेळी मी काय करते की पाणी उकळायचं, त्याच्यात सुंठ, दालचिनी आणि कितीतरी माझे फ्लेवर मेकर्स आहेत बरं का, अगदी हर्बल, मग ते घालायचे आणि मस्तपैकी गरमागरम तो ग्रीन टी म्हणा, काय म्हणा तुम्ही त्याला, हर्बल टी म्हणा, इतका झकास होतो की मग तो किती वेळा प्या, आरोग्यदायी. तुम्ही पण लक्षात ठेवा, काय कराल ते आरोग्यदायी असावं.